माझं नाव सलोनी आहे. आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. मी स्वतःला जगातील सर्वात नशीबवान पत्नी समजत होते, पण मला माहीत नव्हतं की हा फक्त माझा गैरसमज होता. मी मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली मुलगी होते आणि एका मुलावर खूप प्रेम करत होते. तोही माझ्यावर तितकंच प्रेम करत होता. माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याने माझ्या घरी लग्नाचा प्रस्ताव पाठवला आणि दोन्ही कुटुंब तयार झाली. काही दिवसांनी आमचं लग्न झालं. माझे पती सरकारी नोकरी करत होते आणि त्यांना सरकारकडून एक घर मिळालेलं होतं. हे घर खूप मोठं आणि सुंदर होतं. लग्नानंतर माझ्या पतींचा निर्णय होता की ते आपल्या पत्नीबरोबर या घरात राहतील. लग्न झाल्यानंतर मी माझ्या सासरच्या घरी 3 वर्ष राहिले. माझे सासरचे लोक खूप चांगले होते. त्यांनीही आम्हाला सांगितलं की आम्ही आमच्या घरात राहू शकतो. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाली होती, पण मला अजून मूल झालं नव्हतं. जेव्हा आम्ही आमच्या घरात राहायला आलो तेव्हा मला घराची स्वच्छता करताना खूप त्रास होत होता, म्हणून मी पतींना मोलकरीण ठेवण्याबद्दल सांगितलं होतं. एके दिवशी मी त्यांना म्हणाले, आपल्याला या घरात राहायला 1 महिना झाला आहे आणि मी रोज तुम्हाला सांगते की मला मोलकरीण हवी आहे, पण तुम्ही काहीच ऐकत नाही. एवढ्या मोठ्या घराचं काम माझ्या एकटीकडून होत नाही आणि त्यात मी दिवसभर एकटी असते. तू सकाळी निघून जातोस आणि रात्रीच घरी परत येतोस. जर तू लवकरच काही केलं नाहीस तर मी हे घर सोडून निघून जाईन. माझ्या माहेरी मला कधीच घरकाम करावं लागलं नव्हतं, कारण आईने कधीही माझ्याकडून घरकाम करून घेतलं नव्हतं. सासरीही मला काहीच करावं लागलं नाही, कारण तिथे सगळे माझी मदत करत होते. पण इथे मात्र मी सतत काम करत होते आणि मला जराही विश्रांती मिळत नव्हती. माझ्या पतीचं नाव राहुल होतं. राहुल मला म्हणाले, सलोनी, तुला काही काळजी करण्याची काहीच गरज नाही. मी गावातून एका मुलीची व्यवस्था केली आहे. आठवड्याभरात ती येईलच. पण तुला तर अजिबात संयम नाही. पूर्ण वेळ मोलकरीण मिळवणं सोपं नसतं, पण ती आली की तुझ्या सगळ्या समस्या सुटतील. राहुल रोज हेच सांगून मला थोड्या दिवसांसाठी शांत करत होते. काही दिवसांनी राहुल घरी आले आणि त्यांच्यासोबत एक 18 वर्षांची मुलगी होती. ती पाहून मला खूप राग आला, कारण ती माझ्या नवऱ्याच्या अगदी जवळ उभी होती. मी संतापाने राहुलकडे पाहू लागले. माझ्या चेहऱ्यावरचा रंग पाहून राहुल लगेच समजला की मी संतापले आहे. त्यांनी माझी ओळख त्या मुलीशी करून दिली आणि म्हणाले, ही शीना आहे. आजपासून ती आपल्या घरातली सर्व कामं करेल. तुला आता कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची काहीच गरज नाही. तू तिला घरातली सगळी कामं समजावून दे. मी विचार केला आहे की बेसमेंटमध्ये असलेली खोली हिला देऊ, जेणेकरून ती आपलं सामान ठेवू शकेल आणि तिथेच राहू शकेल. ती दिवसभर तुझ्यासोबत घरात असेल, त्यामुळे तुलाही कोणतीही अडचण येणार नाही. आता तू तिला तिच्या खोलीत घेऊन जा आणि तिचं सामान ठेवून दे.
अखेर आपल्यालाही थोडी प्रायव्हसी हवीच ना, राहुल माझ्याकडे पाहून हसत म्हणाला. त्यांच्या बोलण्याने मला खूप आनंद झाला. मी स्वतःला खूप भाग्यवान पत्नी समजत होते, कारण माझे पती माझी खूप काळजी घेत होते आणि मजाही करत होते. मी राहुलला म्हणाले, ठीक आहे, मी हिला संपूर्ण घर दाखवते आणि काम समजावते. मी शीनाला म्हणाले, शीना चल, मी तुला तुझी खोली दाखवते. शीना म्हणाली, हो मालकीन. मी तिला तिच्या खोलीत नेलं आणि म्हणाले, शीना तुझं सामान इथे ठेव आणि नंतर माझ्यासाठी आणि साहेबांसाठी चांगलीशी चहा बनवून आण. शीना तिच्या खोलीत गेल्यावर मी माझ्या खोलीत आले आणि राहुलला म्हणाले, राहुल आज मी खूप आनंदी आहे आणि खूप हलकं वाटत आहे. जर शीना आली नसती तर मी या घरात काम करत करत मेलेच असते. माझं बोलणं ऐकून राहुल जोरजोरात हसू लागले आणि म्हणाले, छानच आहे. जर तू मेली असतीस तर मला दुसरं लग्न करण्याची संधी मिळाली असती. तुझ्या हयातीत तरी ते शक्य नाही, त्यामुळे तसं होईल का असं वाटतं. दुसऱ्या लग्नाचा विचार आला की माझं मन आनंदाने नाचायला लागतं. राहुलच्या या बोलण्याने मला तर त्याच्यावर खूप राग आला होता. मी त्याच्याकडे रागाने पाहताच ते शांत झाले. मी त्यांना म्हणाले, पुरुष म्हणजे विश्वासघातकीच असतात. पहिली पत्नी मेल्याची वाटच बघतात, मग ती त्यांच्यासाठी कितीही केलं तरी त्यांचं मन नेहमी दुसऱ्या लग्नाची स्वप्न पाहत असतं. पुरुषांना पत्नीचा आदर करायला आवडतच नाही. मी राहुलला चांगलंच सुनावलं, कारण हे पहिल्यांदा नव्हतं. राहुल नेहमी मला असंच चिडवत असत. त्यांना माझी चिडचिड पाहायला आवडायचं. राहुल म्हणाले, तू उगाचच रागवतेस. तुला माहीत आहे ना, या घरात तुझ्याशिवाय माझ्याकडे कोणीही नाही ज्याच्याशी मी मस्करी करू शकतो. आणि कदाचित तुला हे माहीत नसेल, पण मी तुझ्यावर किती प्रेम करतो. तुझ्याशिवाय मी कोणाकडे बघतही नाही आणि तरीही तू अशा गोष्टी बोलतेस. पुरुष बेवफा नसतात, उलट बायका त्यांच्यावरच संशय घेत असतात. मी त्याच्याकडे एकटक पाहत होते. ते हसले आणि म्हणाले, अगं वेडे, मी तुला खूप प्रेम करतो. अशी नकारात्मक बोलू नकोस आणि एवढा राग करू नकोस, कारण तू रागवलीस की अजूनच भयानक दिसतेस. त्यांचं हे वाक्य ऐकून माझ्या चेहऱ्यावरही हसू आलं. आम्ही दोघंही खूप आनंदी होतो. राहुल म्हणाले, बरं आता पुरे बोलून आपलं पोट भरलं का? मला खूप भूक लागली आहे. मी म्हणाले, अरे मी आज स्वयंपाकच केला नाही, भूक तर मलाही लागली आहे. तेवढ्यात दारावर टकटक झाली आणि शीना म्हणाली, मालकीन जेवण तयार आहे. आम्ही एकमेकांकडे पाहून हसायला लागलो. आमच्या भांडणात आम्ही विसरलोच होतो की आता आपल्याकडे मोलकरीण आहे.
शीना आमच्याकडे हसत पाहत होती. मी तिला म्हणाले, शीना, टेबल व्यवस्थित लाव, आम्ही लगेच येतो. ती हसली आणि मान हलवून निघून गेली. मी राहुलकडे पाहून म्हणाले, राहुल, मला वाटतं आपण हिला घरात ठेवायला नको होतं. ही एक तरुण मुलगी आहे. आपल्या घरात तिच्या उपस्थितीमुळे काही अडचण निर्माण झाली तर? राहुल आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागले आणि म्हणाले, माझ्या मते तू एकटी राहून वेडी झाली आहेस. आधी तू रोज माझ्या मागे लागायचीस की मला मोलकरीण हवी आहे आणि आता जेव्हा मी ती आणली आहे तेव्हा तुला आक्षेप आहे. चिंता करू नकोस, ही एक गरीब घरातील मुलगी आहे आणि माझ्या मित्राच्या गावातलीच आहे. तो तिला चांगलं ओळखतो. काहीही चिंता करू नकोस. तसंच ही लग्न झालेली आहे. तिचं कुटुंब गावात राहतं. त्यांना पैशाची गरज आहे म्हणून तिला येथे पाठवलं आहे. तिच्या जबाबदारीची खात्री माझ्या मित्राने दिली आहे म्हणून मी तिला इथे आणलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज तुला तयार जेवण मिळालं ना? आता तरी समाधानी आहेस का? जर तुला तिच्यावर अजूनही शंका वाटत असेल तर सांग, मी तिला परत पाठवण्याची व्यवस्था करतो. पण मग पुन्हा माझ्याकडे मोलकरीण शोधण्याची तक्रार करू नकोस. मी म्हणाले, असं काही नाही राहुल, मी काही दिवस हिला पाहते. तिचा स्वभाव आणि तिचं वागणं कसं आहे ते पाहते, मग आपण ठरवू. आता चला जेवण करूयात, नाहीतर जेवण थंड होईल. आम्ही दोघं खाली आलो. टेबल खूप सुंदर सजवलेलं होतं. असं वाटत होतं जणू आपण एका हॉटेलमध्येच आलो आहे. राहुल म्हणाले, शीना, तू खूप हुशार आहेस. पहिल्याच दिवशी तू आमचं मन जिंकलंस. शीना आनंदाने हसली. ती खूप सुंदर दिसत होती. मात्र तिच्या बाबतीत मला अजूनही काहीतरी विचित्र वाटत होतं. शीना म्हणाली, मालकीन, मला दवाखान्यांचा खूप त्रास होतो, पण तुम्ही काळजी करू नका. मी माझ्या तब्येतीमुळे तुम्हाला कुठलाही त्रास देणार नाही. मी शेवटपर्यंत घरातली सगळी कामं करेन. फक्त 2-3 दिवसांचा प्रश्न आहे, त्यानंतर मी पुन्हा कामाला लागेन. शीना खूप वेळ बोलत राहिली आणि तिची संपूर्ण कहाणी मला सांगून टाकली. तिच्या बोलण्याने मी समाधान मानलं, पण तरीही माझ्या मनात प्रश्न उमटत होते. राहुलने मला याबद्दल आधी का नाही सांगितलं? रात्री जेव्हा राहुल घरी आले तेव्हा मी त्यांना विचारलं, तुझ्या मित्राने हे सांगितलं नव्हतं का की शीना आई होणार आहे? किंवा त्याने तुला सांगणं गरजेचं समजलंच नाही? खरं सांग, तुला याबद्दल आधीच माहीत होतं का? जर माहीत होतं तर तू मला का नाही सांगितलंस? आता तू माझ्याशी गोष्टी लपवायला लागला आहेस का? राहुल आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागले आणि म्हणाले, काय, शीना आई होणार आहे? मला काहीच माहीत नव्हतं. मी आज पहिल्यांदाच तुझ्या तोंडून हे ऐकतोय.
आणि मी काहीच लपवत नाही. पण तुला उगाचच संशय यायला लागलाय वाटतं. सतत तू मला शीनाविषयी प्रश्न विचारतेस. जर तुला एवढीच उत्सुकता असेल तर थेट तिच्याकडून विचार ना. आणि जर तुला माझ्यावरच संशय घ्यायचा असेल तर मी तिला उद्याच गावाला परत सोडून येतो. राहुलला माझ्या संशयाची सवय झाली होती, पण आता ते चिडले होते. त्यांना वाटत होतं की मी विनाकारण वाद घालत आहे. मी त्यांना म्हणाले, मी फक्त एवढंच म्हणत होते की आता तिची जबाबदारी फक्त माझ्यावर येणार आहे. मी हिला कामासाठी ठेवलं होतं, पण आता उलट तिची देखभाल करावी लागेल. जर मला हे आधीच माहीत असतं तर मी कधीच तिला घरात ठेवलं नसतं. आमचं हे भांडण तिथंच थांबलं आणि आम्ही दोघं शांत झोपून गेलो. सकाळी मी उठले आणि जमिनीवर पाय ठेवताच अचानक माझ्या डोक्यात चक्कर आली आणि मी खाली पडले. त्यावेळी राहुल घरीच होते. त्यांनी माझी तब्येत बिघडलेली पाहून मला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी अशी बातमी दिली की आम्ही आनंदाने वेडेच झालो. मी आई होणार होते. ही बातमी ऐकून राहुल इतके आनंदी झाले की त्यांना आपल्या भावना शब्दात व्यक्त करता येईनात. 3 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर त्यांना पितृत्वाचा आनंद मिळत होता. त्यासाठी आम्ही कित्येक डॉक्टरांकडे गेलो होतो, पण काहीही उपयोग झाला नव्हता. माझ्या गर्भधारणेची बातमी कळताच राहुलने संपूर्ण हॉस्पिटलमध्ये मिठाई वाटली. घरी परतल्यानंतर त्यांनी ही आनंदवार्ता शीनालाही दिली आणि म्हणाले, शीना, आता तुला जास्त काळजी घ्यायची आहे. राहुल माझ्याशी खूप प्रेमाने बोलू लागले. सलोनी, तुला आता कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याची काहीच गरज नाही. तुला कुठेही पाय ठेवण्याची गरज नाही. फक्त तुझं आणि आपल्या येणाऱ्या बाळाचं पूर्ण लक्ष ठेवायचं आहे. शीना घरातली सगळी कामं सांभाळेल. तुला फक्त तिला सांगायचं, बाकी काही नको. राहुलच्या या प्रेमळ वागण्याने माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्यांचं माझ्यावर निस्सीम प्रेम पाहून मी स्वतःला जगातील सर्वात भाग्यवान पत्नी समजू लागले. असं वाटू लागलं की जगातील सगळी सुखं माझ्या पायाशी लोळण घेत आहेत. आता मी बाहेरच्या गोष्टींचा विचार करणं सोडून दिलं होतं. फक्त आमच्या होणाऱ्या बाळाच्या तयारीत गुंतले होते. माझ्या आनंदी जीवनात आता नवीन रंग भरले जात होते. पण शीनाचा मूड मात्र दिवसेंदिवस बदलत होता. ती नेहमी शांत आणि गप्प गप्प असायची. आधी ती उत्साहाने काम करायची, पण आता तिला कशातही रस वाटत नव्हता. मला वाटायचं कदाचित ती राहुलचं माझ्यावर असलेलं प्रेम पाहून दुःखी होत असेल. राहुल नेहमी माझ्या तब्येतीची काळजी घेत असत. ते स्वतः माझ्यासाठी जेवण वाढत आणि प्रेमाने खाऊ घालत. हे पाहून मला शीनाचा जास्त विचार येऊ लागला.
तिचा नवरा इथे नाही, तिची काळजी घ्यायला कोणीच नाही, त्यामुळे ती एकटी एकटी वाटत असेल. शीनाच्या प्रसूतीचा काळ जवळ येत होता, पण माझ्या प्रसूतीसाठी अजून काही महिने बाकी होते. या दरम्यान राहुलने माझ्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि सगळ्या कुटुंबियांना आमंत्रित केलं होतं. सगळे माझ्या आनंदात सहभागी होण्यासाठी आले. माझ्या डोहाळ जेवणाच्या दिवशी संपूर्ण घरात आनंदाचं वातावरण होतं. सगळ्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. पण याच दिवशी एक अशी घटना घडली जिच्यामुळे सगळ्यांचा आनंद दुःखात बदलला. शीना चहा घेऊन सीड्यांवरून खाली येत असताना अचानक तिचा पाय घसरला आणि ती जोरात खाली कोसळली. तिच्या डोक्याला गंभीर मार लागला आणि रक्तस्राव सुरू झाला. ती बेशुद्ध पडली. ही घटना पाहून घरात गोंधळ उडाला. राहुल तिला त्वरित हॉस्पिटलला घेऊन गेला. त्यांनी कोणालाही सोबत येऊ दिलं नाही, कारण त्यांना वाटलं की हे प्रकरण बिघडू शकतं. राहुलला हॉस्पिटलला जाऊन बराच वेळ झाला होता, पण तो परत आला नव्हता. घरातील पाहुणेही काळजीत होते, पण त्यांना रात्री उशिरापर्यंत थांबणं शक्य नव्हतं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, राहुल लवकरच परत येईल. माझ्याशी त्याचा फोनवर संपर्क झाला आहे आणि परिस्थिती आटोक्यात आहे. माझ्या सासूबाईंनी माझी समजूत काढली आणि म्हणाल्या, सलोनी, तू काळजी करू नकोस, शीना आता बरी होईल. पण एक सांगते, तिला आता परत गावाला पाठव. तिच्या तब्येतीसाठी तेच योग्य राहील. तिच्या नवऱ्याला बोलावून सांग की तिची डिलिव्हरी झाल्यावरच तिला परत पाठवा. तू सध्या स्वतःची काळजी घे, दुसऱ्यांच्या चिंता करू नकोस. मी त्यांचं ऐकलं आणि म्हणाले, हो आई, मीही असंच करणार आहे. याच काळात तिला इथे ठेवणं योग्य नाही. मीही तिला सांगणार होते, पण मी वाक्य पूर्ण करण्याआधीच माझ्या मनात एक विचार उमटला. शीना एवढी अस्वस्थ का वाटत होती आणि तिच्या पडण्यामागे काही रहस्य तर नसेल ना? सगळे पाहुणे घरातून निघून गेले. मी त्यांना दरवाजापर्यंत सोडून दिलं आणि नंतर थेट माझ्या खोलीत जाऊन बसले. मी वारंवार राहुलला फोन करत होते, पण त्यांचा फोन बंद येत होता. वेळ जसजसा जात होता तसतशी माझी चिंता वाढतच चालली होती. रात्रीचे 3 वाजले होते आणि राहुलला जाऊन आता 5 तास उलटून गेले होते. मी काही वेळाने थकल्याने झोपून गेले. माझी झोप अचानक तुटली आणि मी भीतीने दचकले. राहुल माझ्यासमोर उभे होते. मी घाबरून म्हणाले, काय झालं? तुला इतका उशीर का झाला? आणि शीना कुठे आहे? ती बरी आहे ना? मी तिची भेट घेऊन येते. तिला काही लागलं तर? मी बोलत असतानाच राहुलने माझा हात पकडला आणि मला घट्ट मिठी मारली. त्यांचा आवाज थरथरत होता.
सलोनी, शांत हो. शीना आता या जगात नाही. मी आश्चर्याने राहुलकडे पाहत म्हणाले, हे तू काय म्हणतो आहेस? हा काही विनोद आहे का? राहुलच्या डोळ्यात दुःख होतं. ते म्हणाले, मी मजाक नाही करत. शीना आता नाही आहे. तिच्या पोटातलं बाळ आधीच मरण पावलं होतं आणि वरून तिच्या डोक्याला लागलेली दुखापतही खूप गंभीर होती. त्यामुळे तिने जागीच प्राण सोडले होते. हे ऐकून माझे डोळे पाण्याने भरून आले. हे कसं शक्य आहे? कालपर्यंत हसणारी बोलणारी शीना आज नाही राहिली आणि तिचं बाळ. राहुल म्हणाले, मी तिचे अंत्यसंस्कार करून आलोय. मला खूप भीती वाटत होती. जर पोलिसांना याची माहिती मिळाली असती तर माझी नोकरीही गेली असती आणि उरलेलं आयुष्य कोर्टाच्या फेऱ्यात गेलं असतं. मी अजूनही धक्क्यात होते. राहुल, जर तिच्या कुटुंबियांनी विचारलं तर आपण त्यांना काय सांगणार? राहुलने माझा हात हातात घेतला आणि शांतपणे म्हणाला, तू फक्त शांत राहा. कोणीही काहीही विचारलं तरी तू शीनाबद्दल काहीही बोलायचं नाही. मी सगळं सांभाळून घेईन. मी निशब्द झाले. मी मनातून खूप दुःखी होते. सतत शीना आणि तिच्या बाळाचा विचार येत होता. दिवस जात होते आणि हळूहळू आमचं आयुष्य पुन्हा पूर्ववत होऊ लागलं होतं. राहुलने ऑफिसमधून 2 महिने सुट्टी घेतली होती आणि माझी पूर्ण काळजी घेत होते. पहिल्या काही दिवसात मी शीना आणि तिच्या अपघाताच्या विचारात गढले होते. पण नंतर एक विचित्र गोष्ट होऊ लागली. रात्री मला एका बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं, पण दिवसागणिक तो आवाज तीव्र होत गेला. एका रात्री मी राहुलला हलवून उठवलं आणि घाबरून म्हणाले, राहुल, तुला आवाज येतोय का? मला एखाद्या बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतोय. रोज रात्री मला असंच वाटतं जणू एखादं बाळ माझ्या जवळ आहे आणि मदतीसाठी हाक मारतंय. राहुलने चकित होऊन माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, सलोनी, तुला बहुतेक भास होत असतील. मला काहीही आवाज येत नाही. कदाचित हे तुझ्या मनाचे खेळ असू शकतात. तुला आता विश्रांतीची गरज आहे. अशा गोष्टींवर लक्ष देणं सोड. मी अजूनही अस्वस्थ होते. राहुल, आपण बाहेर जाऊन पाहूयात का? कदाचित कोणीतरी संकटात असेल. राहुलला माझ्या या वागण्याने चिंता वाटू लागली. सलोनी, तू बाहेर जाणार नाहीस. तुला आरामाची खूप गरज आहे. मी पाहून येतो. मी नाईलाजाने झोपण्याचा प्रयत्न केला, पण ते आवाज मनातून जात नव्हते. काही वेळाने राहुल परत आले. मी ताबडतोब विचारलं, राहुल, बाहेर कोण होतं का? राहुल थोडं चिडून म्हणाले, तुला सांगितलं ना, बाहेर कोणीही नाही. ही फक्त तुझ्या मनाची भीती आहे. आता याबद्दल काहीही चर्चा नको. झोप आता. आणि ते झोपी गेले. पण मी मात्र सतत त्या आवाजांबद्दल विचार करत होते. हे माझं फक्त भास होते की खरोखरच काहीतरी विचित्र घडत होतं? मी स्वतःलाच समजावत होते की कदाचित हे माझे भासच असतील.
पण अनेक दिवसांपासून हीच गोष्ट घडत होती. मला सतत वाटत होतं की राहुल काहीतरी लपवत आहेत. रोज रात्री मला मुलाच्या रडण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. हा माझा भ्रम नव्हता, तर या गोष्टीच्या मागे नक्कीच काहीतरी मोठं गूढ होतं. मी मनाशी ठरवलं होतं, या रहस्याचा उलगडा केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. माझ्या मनात अनेक शंका होत्या. राहुलने शीनाला ठार मारलं असेल का? आणि जर ती खरोखर मेली नसेल तर तिचं बाळ कुठे आहे? ती कुठल्या संकटात तर नाही ना? ही शंका सतावू लागल्यानंतर मी थेट पोलिसांना फोन केला. मी संपूर्ण परिस्थिती पोलिसांना सांगितली आणि त्यांना विनंती केली की कृपया माझ्या घराची तपासणी करा. मला रात्री बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. हा आवाज आमच्या घरातूनच येतो किंवा कदाचित कोणा शेजाऱ्यांच्या घरातून. मी पुढे म्हणाले, शीना आमच्या घराच्या बेसमेंटमध्ये राहायची. तुम्ही त्या खोलीची नीट तपासणी केलीत तर तुम्हाला काही ना काही नक्कीच मिळेल. पोलिसांनी माझ्या तक्रारीची नोंद घेतली आणि मला सांगितलं, बाईसाहेब, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या पतीला काहीच समजणार नाही. आम्ही रात्री तुमच्या घराची गुप्तपणे तपासणी करू. 2 दिवस पोलिसांनी घराच्या बाहेर आणि शेजारील परिसरात चौकशी केली, मात्र त्यांना काही पुरावे मिळाले नाहीत. एक दिवस पोलिसांनी मला सांगितलं, मॅडम, तुम्ही आम्हाला चुकीच्या दिशेने पाठवत आहात. आम्हाला कुठलाही आवाज ऐकू आलेला नाही. मी त्यांना सांगितलं, साहेब, शक्य आहे की शीनाचं बाळ बेसमेंटमध्येच असेल. त्या खोलीला नेहमी कुलूप असतं आणि त्या खोलीची चावी फक्त राहुलकडेच असते. मी जर राहुलला जास्त प्रश्न विचारले तर तो माझ्यावर संशय घेईल. त्यामुळे तुम्हीच हे प्रकरण हाताळा. रात्री पोलीस आमच्या घरात आले आणि त्यांनी राहुलला सांगितलं, आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. तेव्हा राहुल गोंधळून गेले, झडती? आणि आमच्या घरात कसं काय आहे? पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं, आम्ही तुमच्या शेजारच्या घराची झडती घेतली आहे. आता फक्त तुमचं घर शिल्लक आहे. आधी आम्हाला बेसमेंट पाहायचं आहे. पोलीस खाली उतरले आणि बेसमेंटचा दरवाजा बंद दिसला. पोलिसांनी राहुलला सांगितलं, आम्हाला तिकडच्या खोलीची चावी द्या. हे ऐकून राहुलच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. त्यांना घाम फुटला. पण हे सगळं कशासाठी? आधी स्पष्ट सांगा. पोलीस म्हणाले, तुम्ही कोण आहात याने आम्हाला काही फरक पडत नाही. जर तुम्ही चावी दिली नाही तर आम्ही दरवाजा फोडू. आम्हाला काहीतरी संशयास्पद वाटते. आम्हाला शेजाऱ्यांकडून माहिती मिळाली आहे की तुमच्या घरातून मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो, पण तुमच्या घरात कोणतंही मूल नाही आणि हा आवाज फक्त रात्रीच का येतो? राहुल संतापले. तुम्ही काय बोलताय? मुलं तर प्रत्येक घरात असतात, पण तुम्हाला संशय फक्त आमच्याच घरावर का आहे? पोलिसांनी ठाम शब्दात सांगितलं, म्हणूनच आम्ही तुमच्या घराची तपासणी करतोय. खोलीला कुलूप का लावताय?
चावी द्या, नाहीतर आम्ही दरवाजा फोडतो. राहुलने चावी देण्यास नकार दिला. त्यामुळे पोलिसांनी दरवाजा तोडला. आत जाऊन पाहताच सगळे स्तब्ध झाले. बेसमेंटच्या खोलीत शीना होती. ती जिवंत होती आणि तिच्या हातात एक गोंडस बाळ होतं. हे तिचंच होतं, ज्याचा रडण्याचा आवाज मला ऐकू येत होता. हे पाहून माझ्या डोळ्यांसमोर अंधार आला. हे सगळं सत्य होतं. शीना घाबरून पोलिसांसमोर हात जोडून म्हणाली, माझा काहीच दोष नाही. जो काही दोष आहे तो तुमच्या साहेबांचा आहे. ती रडत होती आणि म्हणाली, मी फक्त त्याचं ऐकलं होतं. त्यांनी मला पैशांचं आमिष दिलं. कृपा करून मला आणि माझ्या मुलीला माफ करा. मी समोर जाऊन तिला मिठी मारली आणि शांत करण्याचा प्रयत्न केला. मी तिचं अश्रूंनी भरलेलं दुःख पाहू शकत नव्हते. पोलिसांनी राहुलला विचारलं, तुम्ही हे स्वतः कबूल करणार आहात की आम्ही तुम्हाला ठाण्यात नेऊन चौकशी करू? तेव्हा राहुल घाबरून म्हणाले, होय, मी मान्य करतो की शीला माझी पत्नी आहे आणि हिच्या हातात असलेलं बाळ माझंच आहे. त्यांचं ऐकून मी हादरले. राहुलने माझ्याशी विश्वासघात केला होता. राहुलने कबूल केलं, मी लहान मुलांच्या प्रेमाने वेडा झालो होतो. सलोनी आणि माझ्या लग्नाला 3 वर्ष झाली होती, पण आम्हाला मूल होत नव्हतं. म्हणून मी शीनाला भेटलो. ती गावात गरीब होती, घरात काम करत होती. मी तिला पैशांचं आमिष दाखवलं आणि तिच्याशी गुपचूप लग्न केलं. मी स्तब्ध होते. राहुल पुढे म्हणाले, मला वाटलं होतं की सलोनीला कधी मूल होणार नाही, म्हणून मी शीनाला घरात मोलकरीण बनवून आणलं. पण लगेचच सलोनी गरोदर असल्याचं समजलं. तेव्हा मला वाटलं की मी घाई केली, पण शीना तेव्हा गर्भवती होती आणि मला धमकावत होती की मी जर तिला दूर ठेवलं तर ती सलोनीला सगळं सत्य सांगेल. त्यामुळे मला तिला लपवण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. मी तिच्या मृत्यूचं नाटक केलं आणि तिला बेसमेंटमध्ये बंद करून ठेवलं. मी राहुलकडे घृणेने पाहिलं. पोलिसांनी राहुलला अटक करण्याचा निर्णय घेतला. मात्र मी आणि शीना दोघींनीही तक्रार मागे घेतली. पोलिसांना काहीच करता आलं नाही. शीना माझ्यासमोर हात जोडून उभी राहिली आणि म्हणाली, मालकीन, मला माफ करा. मी खूप गरीब होते. माझ्या कुटुंबाला पैशांची गरज होती, म्हणून मी हा निर्णय घेतला. आता मी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जात आहे. मी तिचा हात धरला आणि म्हणाले, शीना, तुला कुठेही जायची गरज नाही. या घरातून फक्त राहुलच जाणार आहे. मी राहुलला माफ करायचं ठरवलं नव्हतं. काही दिवसांनी राहुलने आपल्या मुलीला स्वीकारलं. लवकरच मीही आई झाले. माझ्या मुलीच्या जन्माच्या दिवशीच राहुलला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच दिवशी त्याचा मृत्यू झाला. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. शीना तिच्या मुलीसह गावाला निघून गेली. मी मात्र माझ्या मुलीसह जगण्याचा नवा मार्ग शोधू लागले.